नमस्कार मैत्रिणींनो, तर हा आहे दसऱ्याचा ब्लॉग. गावाला नेटवर्क नसल्यामुळे एवढा उशिरा येतोय हा ब्लॉग, तर समजून घ्या.
मी आता रेडी होऊन आली आहे आणि आता पोहे बनवते.
सोनाला, सोनाच्या पप्पाला, अण्णांना, तिघांना पोहे बनवते, ठीक आहे?
येस. आणि मम्मीने आज संडे मंडे घातली.
ते जुनी साडी बाई.
किती वर्ष आधीची साडी?
आजीने घेतलेली आम्हाला. ताईला आणि मला आजीने घेतली होती काहीतरी मुंबईवरून आणायला सांगितलं त्या जया काकीला.
आजीने घेतली वर काही साडी मम्मीला आणि ताईला घेतली होती आणि मम्मीने आज घातली आहे.
हा. काहीतरी यात्रेलाच घेतली मला वाटतं पाडव्याच्या वेळेस.
बघा, एवढं लांबून फुगते मम्मी.
पावर आहे काय स्वतः ठेवलं?
आता आज गावाकडचे पोहे खाणार आम्ही. गावाकडचा चहा, गावाकडचे पोहे.
काय वेगळं असतं का? तशीच असतं.
नाही, टेस्ट वेगळी लागते.
हा ना?
चहा तर खूप लागतो चांगला गावाकडचा.
पप्पा पेन का चहा?
हा, पोहे खाल्ल्यावर मला पडते.
हा, चहा पे.
हा.
तर सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. हे की नाही? आज आहे दसरा, प्रॉब्लेम सगळे विसरा आणि दसरा एन्जॉय करा.
तू बस कधी सोडणार?
आता पोळ्यांचं झालं, नैवेद्य वगैरे दाखवलं. ताईने ना आजीने काय सोडलं, मी नाही सोडलं, कारण मी <laughs> न्यूजपेपरमध्ये वाचलं होतं दसऱ्याच्या दिवशी सोडायचं, मग मी नाही सोडलं.
डायरेक्ट स्पेशल डिश सोबतच मम्मीचा उपवास संपन्न करणार आहे. डायरेक्ट पुरणपोळी खाऊ.
पुरणपोळी. पुरणपोळी बनवते. आजी सांगितलं थोडंसं ते काय आजी गोष्ट होती विलायची तेल वाटले सांग दाखव म्हणा विलायची ते आजीने कापून घेतली. कढीपत्ता आणते थोडासा पटकन, तेवढंच आणून.
आजी ते गुळ कुटते.
कढीपत्ता घेऊन ये.
कढीपत्ता फ्रेश फ्रेश. किती छान आहे कढीपत्ता. मम्मी, हीच तर खासियत आहे गावाकडचं खायचं.
नळाखालून घे त्याला धुवून जरा.
बाय.
मजा आहे ना?
धनिया पण धुवून दे. बासकी किती धुशील दे धनिया. तर इथं बनवते मी पोहे. इथं आत्याने डाळ शिजवून घेतलेली आहे. गुळ टाकले आता त्याच्यात. हा ना भया.
कशाला बटन दाबते सारखं सारखं?
अगं लगेच लगेच नाही होत. शेंगदाणे टाकून घेते आता.
आधीच फ्राय करायचं.
अगं शेंगदाणे भाजलेले आहेत आजीनी.
तरी पण क्रिस्पी क्रिस्पी नाही होणार ना.
याच्यात शेगडीला लई पावर आहे.
तर पोहे तयार आहे.
आणि मी आता आमटीचा मसाला भाजते.
Yes. ते पातेलं सरळ कर.
कोणीच नाही खायला, सोनाची एकटी खायला. सगळे गेले गाडी धुवायला, कोणी रानात काम करायला. है.
आजी गेली लिंबू आणायला.
आजी नाही खाणार.
आजी लिंबू आणाय गेली पण.
हा. होईल का स्वयंपाक 10 वाजेपर्यंत?
होईल ना.
होईल. झाला का मॅडम मग झाडू पोछा झाला?
हम्म.
आता कुठं कपडे धुवायला?
हा.
तू काय धु, जेवढे धुतायला तेवढे, मी आल्यावर धुते मग बाकीचे.
ओके.
झालं, मला भाजी एवढी केली का मग झालं का.
पोळ्या झाल्या?
मग पुरणपोळ्या बघ, टोपलं गच्च भरले.
पापड पण तळून ठेवले.
कुरड्या पापड्या तळल्या. आता मेथीची भाजी करते देवाला नैवेद्यासाठी. यमाईला जायचे ना.
का पुरणपोळी नाही केली?
भाजी देवीला ठेवलेली चांगली असते. नैवेद्याला देवीला पाहिजे भाजी नाही का त्यामुळे.
कपडे
हा.
काल लय खारट केलती तू भाजी मेथीची.
लय खारट होती.
हा, मी एकच घास खाल्ला, परत खाल्लंच नाही मग त्याला.
कसं काय असं झालं काय माहिती. पण आजी म्हणली जास्त नाही थोडंसं.
आता ती तुझी सासू आहे, तुझीच बाजू घेईन.
सासू बाजू घेते पण तुम्ही घ्या ना.
वा. मम्मी इथं बनवते. आता मी जाणार कपडे धुवायला.
अगं ठसका आलाय अगं मिरचीचा.
तर पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे. इथं ही कटाची आमटी बनवलेली आहे, मस्त अशी तरी आलेली आहे आमटीला. आणि भात बनवलेला आहे, पोळ्या पण बनवल्या, परत कुरडई पापड्या पण तळून घेतलेल्या आहेत. आणि मस्त मेथीची भाजी बनवली थोडीशी नैवेद्यांसाठी.
आणि इथं निवद आहेत, बाबा पण आलेत. बाबा तिकडे गेले, डायरेक्ट मशीनकडे गेलेत. पप्पा,
अजून नाही गेली बाई.
राजा, राजा फक्त पहिल्या दिवसच येतो, दुसऱ्या दिवशी इग्नोर करतो. हॅपी दसरा ताई.
काय म्हणा, आपल्याला 8 वाजता जायचं होतं, तुम्ही एवढं उशीर आल्यावर कसं व्हायचं?
8 वाजता?
हा.
असं तरी 8 वाजता.
अरे जायचं होतं बाई, आत्या म्हणल्या सकाळचं लवकर जा.
उठा उठा 8 वाजता म्हणता 8 वाजता.
बघ डायरेक्ट 8.
पप्पा, पोळी कशी झाली?
बऱ्याच दिवसांनी पोळ्या.
अण्णा, पोळी कशी झाली?
जाताना का खाल्ली.
गेल्या सुट्टीत बनवली होती बार्शीला, आणि इथं घरी आल्यावर केली होती वाटतं कशाला तरी.
छान छान छान, तूप टाकून.